डेली अपडेट न्यूज तुमचा तुमच्या एम्प्लॉय कुठे गेलाय त्याचं रजिस्टर द्या मुवमेंट रजिस्टर मध्ये साइन केली आहे का त्या तुमचं नाव काय आहे हो ठीक आहे ना तुमच्या ऑफिसला सर्व करायचीच वेळ आली आता शिरबाते कोण आहे सर मुवमेंट रजिस्टर सर का सर का सर का मूवमेंट रजिस्टर खालून वरती पाठवलं तुमच्या मॅडमने शिरबा ते भेटायला सांगितलं रेकॉर्ड आहे सुरू आहे मुवमेंट रजिस्टर दाखवा अंकित काय कवठेकर का? दाखवा त्याच्या मुवमेंटचे हे डिटेल्स असं कसं ऑफिस जात जातात तुमचे लोक कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ मुवमेंट रजिस्टर मध्ये नोंद करून गेले का नाही गेलाय तर कारवाईच पात्र आहे तुमच्यापैकी एकाच्या हिच्यात कार्ड नाही आहे का गव्हर्नमेंट कार्ड नाही देत आहे जी आर नाही माहिती का कार्ड देत नाही का मग जी आर आहे ना का बसले सगळेजण तसे बिना पाठीचे त्याचे सामान्य नागरिकांना त्रास द्यायला कोण कोण आहे इथे जे नाही नाहीये ते बाहेर निघा इथून एम्प्लॉईज कोण कोण आहे प्रत्येकाने नाव सांगा नाव सांगा ना सर हे का नाव आणि पतनाम सांगा आय कार्ड कुठे आहे का नाही आहे आय कार्ड का घातलेलं नाहीये तुम्ही काय करा याच्या हे सर्वांना सर आपलं नाव सर आय कार्ड से सर आयकारीपी टाकून सर आयकारीपी केलेलं टाकून कमी जास्त पत्रक नंतर मागवा सर मी आयकार्ड विचारताय तुम्हाला त्याच्यात किती रस्ता गेलेला आहे आणि किती काय गेलेला आहे ते सर्व नाही बाबा तुला जे केजीपी सांगितले सर ते पण मोमेंट रिस्टर मागवत मी खाली व्हेरी गुड चला का नाही घातलं होतं मग आतापर्यंत होत तर तुमचं कुठे आहे का घरी आहे घाला घाला नाही तर मी कारवाईसाठी देईल प्रत्येकाच्या गळ्यात असलं पाहिजे प्रत्येकाच्या समोर नाव असलं पाहिजे तुमचं बदनामची पार्टी असणं आवश्यक आहे चार कलम कुठे गेला कलम माईते दिकार चा। चार ख माहिती अधिकारचा केलाय का अपडेट तुमच्या ऑफिसचं केलंय का आपल्या ऑफिसचं कलम चार अपडेट आहे का सगळ्यांचे नाव सगळ्यांचे फोन नंबर सगळ्यांचे हे डिटेल्स कवटेकरांचा नंबर नाही आहे मुवमेंट रजिस्टर तुमच्या ऑफिस मधून देत नाहीये अजूनही देत नाहीये चला चला निघा बाहेर एक एम्प्लॉई बिना हे करून जातोय तुमच्या ऑफिस मधून घरचं काम आहे का तुमच्या सर का सर का दादा ऑफिसच्या आहात का तुम्ही इथे कोण कोण ऑफिसच नाही आहे सगळ्यांनी बाहेर निघा जे लोक ऑफिस मध्ये नाही आहेत ते बाहेर निघा मॅडम आपलं आय कार्ड कुठे आहे घालणं आवश्यक आहे की नाही आहे उद्यापासून दिसलं पाहिजे मुवमेंट रजिस्टर द्या मॅडम आपलं नाव सांगा सर आय कार्ड कुठे आहे आय कार्ड नाही का नाही आहे का नाही घातलंय आज आणलं का नाही आणलं का नाही राहिली उद्या पण आवश्यक आहे की आहे तुमच्या टेबलवर तुमचं नाव आहे तुमची पदश्रेणी आहे जी आर आहे का गव्हर्नमेंटचा तुमचं काय घाला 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 व्हेरी गुड हीच आम्हाला अपेक्षा याच्यासाठी आम्ही आहोत तुमचं कुठे आहे सर तुमचं नाव नाही नाव सांगा सर नाही नाही पूर्ण नाव सा, का को है। कस तुम्हाला तुम्हाला सांगा ना सर लाजू नका ना काय लाजता का नाही घातला आहे असं कसं विसरलं ड्युटी मध्ये येणं नाही विसरत तुम्ही लोकांना एका कागदासाठी दहा हलपटे मारतात तुम्हाला तुमचे नियम कायदे नाही कळत बरोबर आहे की नाही मॅडम आहे का नाही सांगा तुम्ही पाठवता की नाही नागरिकांना दहा चक्र मारायला विनाकारण पाठवता की नाही पाठवता हो का नाही सांगा मग तुम्ही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे की नाहीये आता उघडे गेले पिल्लारे साहेब उघडा दार उघडा आता पिल्सा तिकड नाही ना ठीक आहे तुमच्या सगळ्यांचे रिपोर्ट मी तिकडे कमिशनरला घेणार आहे आता अमरावती या तुम्ही, तुम्ही। पकडा उघडा उघडा दार उघडा फोन आहे कोण बाहेरचं आहे बाहेरचे फोन आहे निघा बाहेर सगळे एम्प्लॉई सोडून निघा तुम्ही एम्प्लॉई एम्प्लॉई आहात आहे ना थोडा वेळ बाहेर जा दोन मिनिटं थांबल सर आता आलीच ना मी निघा निघा बाकी सगळे एम्प्लॉईज आहे ना ते नाव काय रे तुझं काय म्हणता तुम्ही एक मिनिट नाव काय आहे तुझं रोहन आहे रोहन काय म्हणता आणि नाव काय आहे तुम्हाला बोलायला सांगितलं का पिल्लारे सर नाव सांगा सर काय म्हणणार काय पोस्ट काय आहे तुमची काहीच नाही ऑपरेटर आहे आयकार्ड आहे का तुम्हाला नाही का नाही आहे तुमचं आयकार्ड कुठे पिल्लारे साहेब म्हणजे आयकार्ड कुठे आहे का नाही घातलं जी आर आय का गव्हर्नमेंटचा गव्हर्नमेंटचा काय गव्हर्नमेंट चा जीआरआय तुम्ही पहिले सांगा जीआरआय ना गव्हर्नमेंट शूटिंग घ्यायला कोण सांगितलं सामाजिक सार्वजनिक प्राधिकरण आहे सार्वजनिक प्लेस आहे कोणीही कुठेही घेऊ शकते आणि बिलकुल घाला घाला ना आयकाट घाला